जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
आजपासून श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत याचे आपण पारायण सुरू करत आहोत. त्याचे मूळ ग्रंथरचयिता आहेत श्री शंकर भट. श्री श्रीपाद श्री वल्लभांचे त्या काळातले ते समकालीन. शंकर भट लिखित तेलुगू प्रत उपलब्ध करून दिलं ती श्री मल्लादी गोविंद दीक्षितुल्लू भीमावरम यांनी, आणि त्याचे मराठी अनुवाद केला आहे श्री हरिभाऊ जोशी निटूरकर म्हणजे भाऊ महाराज, हे हैदराबादचे आहेत. आणि आता सादर करत आहेत सोनलताई. श्री स्वामी समर्थ.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र अमृत अध्याय 52. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. शंकर भटाचे योगानुभव निरूपण. श्रीपाद प्रभूंचे दिव्य दर्शन. मी 3 वर्ष सतत दररोज मध्यरात्रीच्या वेळी श्रीपाद प्रभूंचे दिव्य तेजोमय दर्शन घेत असे. मी योगाच्या अनुभूती एका पुस्तकाच्या रूपात लिहिल्या. ते पुस्तक हिमालयातील एक योगी येऊन घेऊन गेले. ही श्रीपाद प्रभूंचीच इच्छा असणार असे मी मानतो. त्यांच्या आज्ञेनेच हे घडले, यात तिळमात्र संशय नाही. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. अध्याय 52 समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र अमृत अध्याय 53. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथाचे पीठिकापुरमक्षेत्री पोहोचण्याचे विधान. ग्रंथाचे वैशिष्ट्य. मी लिहिलेला श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत हा ग्रंथ थोडे दिवस श्रीपाद प्रभूंच्या मामांच्या घरी होता. त्यानंतर त्या संस्कृत ग्रंथाचा तेलुगू भाषेत अनुवाद करण्यात आला. तेलुगू भाषेत भाषांतर झाल्यावर मूळ संस्कृत ग्रंथ अदृश्य झाला. गंधर्वांनी तो श्रीपाद प्रभूंच्या जन्मस्थानी नेऊन जमिनीत खोलवर पुरून ठेवला. त्याचे सिद्धयोगद्वारा पठण होत आहे. मी रचलेले चरित्र अमृत श्रीपाद प्रभूंच्या दिव्य पादुकांजवळ ठेवून मी त्यांना वाचून दाखवले. ऐकण्यास आलेले 5 भक्त ते श्रवण करून धन्य झाले. मी पंडित नाही, त्यामुळे कोणता अध्याय वाचला असता काय फळ मिळेल ते मी सांगू शकत नाही. श्री बापन्नाचार्यलूंच्या 33व्या पिढीच्या कालखंडात या ग्रंथाची तेलुगू भाषेतील प्रत उदयास येईल. ज्या भाग्यवंत व्यक्तींनी हा ग्रंथ उदयास आणला त्यांनी श्रीपाद प्रभूंच्या जन्मस्थळी जाऊन तेथील महासंस्थानाच्या पवित्र परिसरात पारायण करून हा ग्रंथ श्रीपाद प्रभूंच्या चरणी अर्पण करावा. या ग्रंथाचे पारायण चालू असताना पारायण करणाऱ्या भाग्यवान भक्तास गाणगापूर क्षेत्रातून पाठविलेला प्रसाद मिळेल. तो प्रसाद आणून देणारी व्यक्ती बापन्नाचार्यलूंच्या 33व्या पिढीतील असेल. हे तेजोमय स्वरूपात दर्शन देणाऱ्या श्रीपाद प्रभूंचे दिव्य वचन आहे. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. अध्याय 53 समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूंची अभयवचने. माझ्या चरित्राचे पारायण होत असलेल्या प्रत्येक स्थळी मी सूक्ष्म रूपात असतो. मनो वाक काय कर्म मला समर्पित असलेल्या साधकांचा मी डोळ्यात तेल घालून सांभाळ करतो. श्री पीठिकापुरममध्ये मी प्रतिदिन माध्यान्हकाळी भिक्षा स्वीकारतो. माझे येणे दैवरहस्य आहे. सतत माझे ध्यान करणाऱ्यांचे कर्म ते कितीही जन्मजन्मांतरीचे असले तरी मी ते भस्म करून टाकतो. अन्न हेच परब्रह्म. अन्न मो रामचंद्राय. अन्नासाठी तळमळणाऱ्यांना अन्न दिल्यास मी त्या दात्यास नक्कीच प्रसन्न होतो. मी श्रीपाद श्रीवल्लभ आहे. माझ्या भक्तांच्या घरी महालक्ष्मी तिच्या संपूर्ण कलेने प्रकाशित असते. तुमचे अंतःकरण शुद्ध असेल तर माझा कटाक्ष सदैव तुमच्यावर असतो. तुम्ही ज्या देवता स्वरूपाची आराधना कराल, ज्या सद्गुरूची उपासना कराल, ती मलाच प्राप्त होते. तुम्ही केलेली प्रार्थना मलाच पोहोचते. माझा अनुग्रह, आशीर्वाद तुम्ही आराधलेल्या देवतेच्या स्वरूपाद्वारे, तुमच्या सद्गुरूद्वारे तुम्हाला प्राप्त होतो. श्रीपाद श्रीवल्लभ म्हणजे केवळ नामरूपच नाही, सकल देवता स्वरूप, समस्त शक्तीचे अंश मिळून माझे विराट स्वरूप अनुष्ठानाद्वारेच तुम्हाला समजू शकेल. श्रीपाद श्रीवल्लभ हा माझा संपूर्ण योग अवतार आहे. जे महायोगी महासिद्ध पुरुष माझे नित्य ध्यान करतात ते माझेच अंश आहेत. तुम्ही माझी आराधना केली तर मी तुम्हाला धर्ममार्गाचा, कर्ममार्गाचा बोध करतो. तुम्ही पतित होऊ नये म्हणून सदैव मी तुमचे रक्षण करतो. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो.
श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र अमृत अध्याय पठणाचे फल. श्रीपादराजम शरणं प्रपद्ये. 1. घरात शांती नांदते, सुखाची प्राप्ती होते. 2. मनक्लेश निवारण होते. 3. नागदोष निवारण, संस्थान संतान प्रतिबंधक दोष निवारण होते. 4. मुलींना योग्य वरप्राप्ती, गुरुनिंदा दोष निवारण होते. 5. विघ्न दूर होण्यास देवता कोपापासून मुक्ती मिळते. 6. पितृशापापासून निवृत्ती होते. 7. अज्ञान निवृत्ती आणि विवेक प्राप्ती होते. 8. संतान प्राप्ती, लक्ष्मी कृपा कटाक्ष याचा लाभ होतो. 9. प्रारब्ध कर्मनाश होतो. 10. दौर्भाग्य नाश होतो. 11. दुर्गुणांपासून मुक्ती मिळते. 12. शरीर आरोग्य प्राप्ती होते. 13. व्यवसाय वृद्धी होते आणि पशुवृद्धी होते. 14. आपदा निवारण, उत्साह वृद्धी होते. 15. अकारण कलाह निवारण होते आणि पूर्वजन्मकृत दोष निवारण पावतात. 16. धन आकर्षण वाढते, शक्ती वाढते, वृद्धी होते. 17. सिद्ध पुरुषांचे आशीर्वाद लाभतात. 18. पापकर्मांचा नाश आणि भाग्यवृद्धी होते. 19. मानसिक क्लेश निवारण होते. 20. कष्ट नष्ट निवारण होते. 21. आध्यात्मिक लाभ पुण्यवृद्धी होते. 22. कर्मदोष निवारण होते. 23. ऐश्वर्य प्राप्ती होते. 24. दाम्पत्य सुख लाभते. 25. आर्थिक समस्या दूर होतात. 26. दुर्दैव नाश होतो आणि सत्संतान प्राप्ती होते. 27. ऐश्वर्य लक्ष्मी प्राप्ती होते.
28. विवाह अनुकूल व शीघ्र होण्यास मदत मिळते. 29. पितृदेवतांचे आशीर्वाद लाभतात. 30. उज्ज्वल भविष्य होण्यास मदत मिळते. 31. विद्या ऐश्वर्य यांची प्राप्ती होते. 32. सद्गुरू कृपा कटाक्ष मिळतो. 33. अनुकूल विवाह होण्यास मदत मिळते. 34. ऋणमोचनांसाठी मदत होते. 35. वाक्सिद्धी प्राप्त होते. 36. अनुकूल दाम्पत्य जीवनासाठी मदत मिळते. 37. जीवनात स्थैर्य लाभते. 38. आत्मस्थैर्य मिळते. 39. सर्पदोष निवारण होते. 40. असाध्य कार्यात यश मिळते. 41. लोकनिंदा परिहारार्थ मदत मिळते. 42. हरवलेले मूल सापडण्यास मदत मिळते. 43. अष्टऐश्वर्य प्राप्त होते. 44. उज्ज्वल भविष्य घडते. 45. सर्व क्षेत्रात वृद्धी होते. 46. त्वरित विवाहासाठी योग जुळून येतात. 47. सर्व शुभफल मिळण्यास मदत मिळते. 48. आर्थ, अर्थार्थी, जिज्ञासू आणि मुमुक्षू यांना चारी पुरुषार्थ सिद्ध होतात. 49. समस्त कर्मदोषापासून निवृत्ती होते. 50. गुरुनिंदा केल्यामुळे आलेले दारिद्र्य दूर होते. 51. जलगंडादिकापासून रक्षण होते. 52. सर्व समस्या अप्रयत्नाने दूर होतात. 53. महापाप ध्वंस होण्यास मदत मिळते. अशा प्रकारे श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र अमृत ग्रंथ समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.
ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर ह्या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth, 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 Shri Swami Samarth.